आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होणार. सोलापुरातील जिल्हा परिषदांच्या शाळा येत्या दहा तारखेपासून सकाळच्या सत्रात भरवण्यात येणार. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं सोलापूर आणि पंढरपुरात स्वच्छता मोहीम. श्री साई महिला प्रतिष्ठानच्या महिला महोत्सवाला कालपासून सोलापुरात प्रारंभ. आणि चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेतील अखेरच्या साखळी सामन्यात भारताचा न्यूझीलंडवर चव्वेचाळीस धावांनी विजय. आता घडामोडी विस्तारानं. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होत आहे. ते चार आठवडे चालेल. धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्याचा विषय विरोधी पक्ष या अधिवेशनात लावून धरण्याची शक्यता आहे. राज्य सरकारमधील मंत्र्यांवर झालेले आरोप कारवाईला पात्र असतील तर त्यांचे ताबडतोब राजीनामे घेतले जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी काल बोलावलेल्या चहापान कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकला. जिल्हा परिषदांच्या शाळा येत्या दहा मार्चपासून सकाळच्या सत्रात सुरू होणार आहेत. याबाबतचा निर्णय उद्या होणाऱ्या शिक्षण समितीच्या बैठकीत घेतला जाईल. उन्हाचा तडाखा वाढू लागल्यानं हा निर्णय घेण्यात येणार असल्याचं शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सांगितलं. राज्यातील साखर कारखान्यांना बगॅस आधारित सहवीज निर्मितीसाठी शासनानं प्रति युनिट एक रुपया पंचवीस पैसे एवढं अनुदान दिलं आहे. राज्यातील चौदा कारखान्यांना हे अनुदान मिळालं असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील विठ्ठल कारखाना, लोकमंगल शुगर आणि सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील कारखान्याचा समावेश आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं काल सोलापुरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. एकूण चार हजार चारशे शहाऐंशी श्री सदस्यांनी या मोहिमेत सहभागी होऊन शहरातील चौदा रस्त्यांची स्वच्छता केली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या उपस्थितीत श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात या मोहिमेची सुरुवात झाली. सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या सदस्यांनीही या मोहिमेत सहभागी होऊन स्वच्छतेच्या कार्याला हातभार लावला. पंढरपुरातही श्री सदस्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. सोलापुरात येत्या मे महिन्यात बौद्ध साहित्य संमेलन होणार असून त्या पार्श्वभूमीवर काल नियोजनाची पहिली बैठक अण्णासाहेब भालशंकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बौद्ध साहित्य प्राचीन असून आदर्शवादी विचारांचं प्रेरणास्त्रोत आहे. त्यामुळं सर्वांच्या सहभागातून हे संमेलन यशस्वी करावं असं आवाहन भालशंकर यांनी यावेळी केलं. डॉक्टर सुरेश कोरे, प्राध्यापक संघप्रकाश दुड्डे, ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे, किरण बनसोडे, धम्मरक्षिता कांबळे, विठ्ठल मोरे, भालचंद्र साखरे यांनीही या बैठकीत संमेलनासंदर्भात उपयुक्त सूचना मांडल्या.
श्री साई महिला प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित यंदाच्या महिला महोत्सवाला कालपासून प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी मॉम अँड मी ही स्पर्धा झाली. त्यात एकशे सत्तर महिला आपल्या पाल्यांसह सहभागी झाले होते. डॉक्टर अग्रजा वरेरकर, तेजस्विनी बोराडे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा उपक्रम आयोजित केल्याचं प्रतिष्ठानच्या सचिव सायली जोशी यांनी सांगितलं. या महोत्सवात आज सकाळी एकल नृत्य, उद्या समूह नृत्य आणि नऊ तारखेला विजेत्यांना अभिनेता संतोष जुवेकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण होईल अशी माहितीही त्यांनी दिली. युरोप आणि अमेरिकेत आंबा निर्यातीसाठी कृषी विभागाच्या मँगेनेट प्रणालीवर सोलापूर जिल्ह्यातील अकराशे सत्याऐंशी आंब्यांच्या बागांची नोंदणी झाली आहे. कोकणनंतर राज्यातून झालेली ही सर्वाधिक नोंदणी असल्याचं कृषी अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी सांगितलं. गेल्या वर्षी सोलापूर जिल्ह्यातून चारशे टन आंब्याची निर्यात झाली होती. ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांसाठी महावितरणनं लकी डिजिटल ग्राहक योजना आणली आहे. वर्षभर न चुकता ऑनलाईन बिल भरणाऱ्या ग्राहकांना स्मार्ट मोबाईल फोन आणि स्मार्टवॉच देण्यात येणार आहे. अशा ग्राहकांची निवड मार्च अखेरीस सोडत पद्धतीनं करण्यात येईल असं महावितरणचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता यांनी सांगितलं. पंढरपूर प्रेस क्लब आणि स्ने स्वेरी पंढरपूर यांच्या वतीनं काल पत्रकारांसाठी एक दिवसाची राज्यस्तरीय कार्यशाळा घेण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार राजीव खांडेकर यांच्या हस्ते या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. राहुल कुलकर्णी, विनोद शिरसट, श्रीराम पवार, सचिन परब यांनी या कार्यशाळेला मार्गदर्शन केलं. सोलापुरातील म्युझिक आर्ट अकॅडमीच्या वतीनं काल एका विशेष समारंभात वंडर वुमन पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. Doctor Sonali Valsankar, doctor Shraddha Pandhare, doctor Monika Umbardand, doctor Gauri Kahate, Sharmila Shah, Shweta Megeri, advocate Sadhana Sangve, Gautami Sable आणि समर कारीगर यांचा यावेळी जनकल्याण पतसंस्थेच्या आशा हजारे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आसावरी गांधी, विजय विकास गोसावी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पंढरपूर येथील नवरंगे बालकाश्रमाला राज्य शासनाचा बालस्नेही पुरस्कार जाहीर झाला आहे. आज मुंबईत होणाऱ्या एका विशेष समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होईल. नवरंगे बालकाश्रम ही पंढरपुरातील दीडशे वर्षे जुनी संस्था आहे. जागतिक विज्ञान दिनानिमित्त सोलापुरातील संगमेश्वर पब्लिक स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं. यामध्ये दोनशे विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. शालेय समिती सदस्य शीतल काडादी यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. प्राचार्य प्रियंका समुद्रे, वैष्णवी देशपांडे यावेळी उपस्थित होते. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. I C I C C champion trophy cricket स्पर्धेतील अखेरच्या साखळी सामन्यात काल भारतानं न्यूझीलंडचा चव्वेचाळीस धावांनी पराभव केला. दुबईच्या आंतरराष्ट्रीय मैदानावर झालेल्या या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारतानं निर्धारित पन्नास षटकात नऊ बाद दोनशे एकोणपन्नास धावा केल्या. श्रेयस अय्यरनं सर्वाधिक एकोणऐंशी धावा काढल्या. अक्षर पटेलनं बेचाळीस तर हार्दिक पंड्यानं पंचेचाळीस धावांचं योगदान दिलं. प्रत्युत्तर दाखल न्यूझीलंडचा संघ पंचेचाळीस पूर्णांक तीन षटकात दोनशे पाच धावा काढून बाद झाला. केन विल्यमसन यानं एक्क्याऐंशी धावा काढल्या. भारताचा फिरकी गोलंदाज वरुण चक्रवर्ती यानं बेचाळीस धावात पाच गडी बाद केले. माझी वसुंधरा अभियान, राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम, सोलापूर महापालिका आणि रॉयल रायडर्स ग्रुप यांच्या वतीनं काल सोलापुरात सायकल रॅली काढण्यात आली. नऊ किलोमीटर लांब असलेल्या या रॅलीत साडेतीनशेहून अधिक नागरिकांनी भाग घेतला होता. आता काही संक्षिप्त घडामोडी. सोलापुरातील ज्येष्ठ शिलालेख संशोधक स्वर्गीय आनंद कुंभार यांनी लिहिलेल्या शिलालेखांचा अभ्यास या पुस्तकाचं प्रकाशन आज सायंकाळी लोकमान्य टिळक सभागृहात पुण्यातील ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर अरुणचंद्र पाठक यांच्या हस्ते होणार आहे. पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील मैत्र फाउंडेशनच्या विश्वस्त सचिव सुजाता अरुण लोहकरे यांना पुणे विद्यापीठाचा सावित्रीबाई फुले पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या आठ मार्च रोजी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते तो प्रदान केला जाईल. सोलापूर जिल्हा जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी मंजुषा मिसकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे प्रलंबित जात पडताळणी प्रकरणाचा निपटारा होणार आहे. लेखिका सारिका कुलकर्णी यांच्या बे दुणे पाच या पुस्तकाला मसापचा ची व्ही जोशी पुरस्कार देण्यात आला. पुण्यात झालेल्या एका समारंभात प्रसिद्ध लेखिका डॉक्टर विनया खडपेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नक्षत्र अकॅडमीच्या वतीनं येत्या नऊ मार्चला नक्षत्र पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला आहे. मोशन एज्युकेशनच्या वतीनं नीटची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी येत्या पाच मार्चपासून पाच दिवसांची मोफत कार्यशाळा घेतली जाणार आहे. राज्यातील आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं दोन सुवर्ण पदकांसह सात पदकांची कमाई केली. आता हवामान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल सदतीस पूर्णांक नऊ दशांश आणि किमान एकवीस पूर्णांक पाच दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होणार. सोलापुरातील जिल्हा परिषदांच्या शाळा येत्या दहा तारखेपासून सकाळच्या सत्रात भरवण्यात येणार. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं सोलापूर आणि पंढरपुरात स्वच्छता मोहीम. श्री साई महिला प्रतिष्ठानच्या महिला महोत्सवाला कालपासून सोलापुरात प्रारंभ. आणि चॅम्पियन ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेतील अखेरच्या साखळी सामन्यात भारताचा न्यूझीलंडवर चव्वेचाळीस धावांनी विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.